lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, काव्याने वकिलांना घटस्फोट देण्यासाठी घरी बोलवलेलं असतं, परंतु पार्थही तिथे आलेला आहे. हे पाहून काव्याने आजची मीटिंग कॅन्सल केलेली असते, कारण तिलासुद्धा खूप गिल्टी फील वाटत असतं. पार्थसारख्या व्यक्तीला आपण घटस्फोट देत आहोत याची जाणीव पार्थ समोर आल्यानंतर तिला होते. आता एरवी पार्थ तिच्या मागे मागे करणारा, तिच्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी दाखवणारा, नितांत प्रेम करणारा आता पार्थ त्याचं वेगळेच रूप आपल्या प्रेक्षकांसमोर आता पाहायला मिळणार आहे. कारण पार्थ आता काव्याला उत्तर देताना म्हणतो की वडाच्या फेऱ्या मारून मी तुम्हाला सात जन्म मागितलं, ते माघारी द्या, मी केलेली तुमची काळजी. जेव्हा तुम्ही कडुलिंबाचा पाला खाल्ला होता तेव्हा तुम्हाला जे श्रीखंड घेऊन आलो होतो तुमच्या काळजीसाठी, ती काळजी माझी मला परत द्या. आणि आता अशा बऱ्याच गोष्टी तो तिला बोलून दाखवतो, जेणेकरून काव्य खूप इमोशनल होते. पार्थ म्हणतो, मी केलेली आत्तापर्यंतची तुमची सर्व काळजी मला माघारी द्या. तुमच्याबद्दल ज्या फिलिंग्स निर्माण झाल्या होत्या, तुमच्यासाठी मी गजरा घेऊन आलो होतो, परंतु तुम्ही पायऱ्यांवरती फेकून दिला. त्या फिलिंग्स, त्या भावना, त्या काळजी आणि ते प्रेम मला माघारी देऊ शकाल का तुम्ही?